हाँ, बढ़िया है यार. हाँ, निकालो निकालो, एक निकालना पड़ेगा. थोड़ा आगे ले लो ना आप.
बढिया आहे. चांगला उपक्रम आहे पण हा. खरंच चांगला उपक्रम आहे.
डबल न राहिला ना व्यवस्थित ते छान होते ना. टाईट करा.
साहेब, खरंच चांगला उपक्रम आहे तुमचा, खरंच thank you.
नाही नाही, आमच्या सरांचा.
नाही नाही, thank you Nagpur traffic police, धन्यवाद. लोक बिचारे हेल्मेटच्या नावानंच पळून आले तुम्हाला पाहून तिकडून.
फुकटमध्ये लागत आहे.
पहिल्यांदा पोलिसांना पाहतोय हेल्मेट करता विचारत नाही तुम्हाला, लायसन करता विचारून नाही राहिले, जीवा करता विचारत आहे तुम्हाला. हां, आपण thank you म्हणायला पाहिजे त्यांना, आपल्यासाठी आहे ते.